माढा लोकसभेसाठी ठरलं. मोडनिंबमधून 5 उमेदवार भरणार उमेदवारी अर्ज. सकल मराठा समाजाच्या बैठकीत निर्णय व महत्त्वपूर्ण ठराव मंजूर. मराठा आरक्षणासाठी सकल मराठा समाज गनिमी कावा करीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार देणार आहे. त्या संदर्भात 10 मार्च 2024 रोजी मोडनिंब येथील यमाई देवी मंदिरात सकल मराठा समाजाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीला मोडनिंबसह जाधववाडी, बैरागवाडी येथील सकल मराठा समाजातील बांधव उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. मराठा आरक्षणासाठी गनिमी कावा करीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मोडनिंब व बैरागवाडीतून 5 इच्छुक उमेदवारांनी निवडणूक लढण्याची तयारी दर्शवल्यानंतर त्यास सकल मराठा समाजाकडून सहमती दर्शवण्यात आली. माढा लोकसभेसाठी मोडनिंबमधून संभाजी भीमराव लादे, शीतल निवृत्ती सुर्वे, प्रथमेश राजेंद्र शिंदे तर बैरागवाडीतून सचिन हनुमंत सुर्वे, धनंजय सौदागर सुर्वे हे 5 उमेदवार असतील. या 5 उमेदवारांच्या डिपॉझिटचा खर्च हा सकल मराठा समाजातून वर्गणी गोळा करून भरला जाईल असे ठरले व जोपर्यंत मराठा समाजाला मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या म्हणण्यानुसार सगळे सोयरेबद्दल अध्यादेश काढून मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता कोणत्याही राजकीय कारणासाठी मोडनिंब शहरात येत असेल तर त्या पुढाऱ्यास राजकीय कार्यक्रमात सकल मराठा समाजाचा पूर्णपणे विरोध असेल व कार्यक्रम उधळून लावला जाईल, तसेच पुढाऱ्यांना गावबंदी असेल असा प्रकारचा ठराव मोडनिंब येथील सकल मराठा समाजाच्या बैठकीत मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच यावेळी मराठा समाजातील उपस्थित युवकांनी मराठा समाजातील राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनाही चांगलेच धारेवर धरले. तुम्हाला पक्षाचे काम करायचे असेल तर मराठा समाजाच्या व्यासपीठावर तुम्ही येऊ नका किंवा मराठा समाजाचे काम करायचे असेल तर आरक्षण मिळेपर्यंत पक्षाचे राजकीय पुढाऱ्यांचे काम करू नका, अशा प्रकारचे खडे बोल मराठा समाजातील युवकांनी राजकीय पक्षाच्या मराठा समाजातील पदाधिकाऱ्यांना सुनावले. यावेळी मोडनिंब व परिसरातील सकल मराठा समाज उपस्थित होता.